बसणार नाही. नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार, लोकांच्या निदर्शन आणणार. हे कसे बोगस मतदान करून कसं बोगस मतदानाच्या जीवावर निवडून येतात, एवढा लीड घेतात, हे आता हे सिद्ध झालंय. या याद्या पहा, हे बघा, हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये. तुम्ही वाटल्यास स्वतः पाहणी करा, प्रत्येक याच्यावर पहा- पाहणी करा. हे आम्ही पूर्ण सीडी सकट आम्ही हे यांना कलेक्टरला दिले, आता कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिलंय. निवडणुकीला विरोध म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरणार, आंदोलन करणार. जसे आमचे संतोष शेट्टी साहेब, आम्ही कोर्टातही जाणार, न्यायालयाची पायरी चढणार. कारण एवढं हे समोर जर ठेवून जर अं, शासन गप्प बसत डोळे मिटत असेल तर मग याला आम्हाला रस्त्यावर त्यांना आम्हाला अं, आंदोलन करावं लागेल रस्त्यावर उठून.
घ्या, आम्ही सिस्टमवर आरोप करतो. हे सिस्टम आहे, कोण केलेलं आहे, काय नाही केलेलं आहे, सर्व पत्रकारला जाणीव आहे, सर्व पत्रकारला माहिती आहे. तुम्ही नवी मुंबईकर आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवडून आला, कोण पडला, कोणाला जास्ती मतं पडला, कोणाला जास्ती लीड भेटला. आता तुम्हाला पुरावा सकट देतो. त्यावेळेला ते असा प्रश्न विचारणं तुमची चुकीचं आहे. तुम्हाला पुरावा सकट देतो की दोन दोन मत आहे, बेलापूर विधानसभाला मत आहे, त्यांना ऐरोली विधानसभाला मत आहे, मनुष्य एक आहे. ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे. कलेक्टरला तर कंप्लेंट केलेले आहेत, इलेक्शन कमिशन कंप्लेंट करणार. त्याच्यावर आम्हाला समाधान नाही भेटलं तर आम्ही कोर्टात जाणार आहे.
कोर्टात जाणार.